आत्ताचे एक वडापाव खाल्ला, एकदम फंटास्टिक अशी टेस्ट झाली, म्हणजे नॉर्मल झाली. गेल्या वेळेस लय तिखट झालं, आता नॉर्मल झालं. तर आता इथं ज्योतिताई का नाही चहा करायला लागल्या त्या, कारण गेल्या वेळेस कारण चहाला पण भरपूर असं गिरायक आलं आणि चहाच नव्हता ठेवला.
पण पहिल्यांदा आम्ही दिला सगळ्यांना वाटला.
हम्म पहिल्या दिवशी आम्ही सगळ्यांना का नाही गोडधोड असं चहा वाटला आणि चहा वाटून झाल्यावर गिरायक चहाला टपकलं आणि त्यात मध्ये इथं दूध पण भेटत नाही. हा का तोंड माझं किती उरलंय गारट्या गुरट्याचं. लय लवकर उठायला लागतं मला, लय म्हणजे लय लवकर. आज तर तुम्हाला सांगते,
तुम्हाला प्यायचं आहे आता?
मामा चहा प्यायचा का?
देऊ आता केलं गिरायकाला द्या घ्यायला
कुणाला द्यायचा?
गिरायकाला
गिरायक यायच्या अगोदरच म्हणलं आपण पिऊन बसाव थोडं. दुधाचे पिशव्या आणायला लय लांब तिकडे गेलती गाडीवर, त्यामुळे मला यायला उशीर झाला. तर ज्योतिताई हा बघा,
आधी दूध उकळून घेतलं आलं टाकून.
हा दूध उकळून घेतलं, आलं बिलं टाकून. गलास तीस रुपयाला पाकिट आणलं होतं. झाकाकडे वडापाववर
मग काय केलं, सगळं झाकून आहे की.
लय डंपर धुरळा उडवते ते.
तरी पाणी सारखं वाहतंय.
कवा भरलं हे?
आता भरलंय धुवून.
पिऊ का मग?
मग
नग बाय गलासानं पिते.
प्या मेला चहा प्या.
<laughs> हो का, एकदम ताज एकदम ताजं तवा ना आम्ही पाव आणलं तर या बेकरीतूनच आणलं डायरेक्ट कुर्डवाडीतनं.
बापू वडापाव दुकान कोण बिल आहे दुकान कोण बिल आहे हा.
रोजच्या रोज ताजं तवानं पाणी अजून. हो का, इथं जारचं आहे, जारचं भरूनच घेतलं जार. स्वच्छ भांडी कुंडे सगळे घासून धुवूनच असते ते या. आणि कमेंट्स करणारे काय म्हणतात, तुम्ही चार दिवस धंदा करचाल आणि पुन्हा परत अजून तुमचा हाय हित चालू. चार दिवसासाठी किंवा व्हिडिओला कंटेंट भेटावं म्हणून तर का नाही धंदा सुरू केलेला नाही. ह्या गावात काम धंदाच नाही तर,
चार दिवसापायी माणूस एवढा खर्च करत नाही.
आणि एवढा खर्च करायचा चेष्टा आहे का तुम्हाला सांगते. कडाई नुसती का नाही कडाई, आणि ते दुसरा झाऱ्या कुठे ठेवून टाकला, तोच फक्त आम्ही हजार रुपयाचा घेतलाय.
ते ठेवला बाई, ते काय लय लयच मोठा होता.
तुम्हाला सांगते हजार रुपयाचा सिलेंडर, घरातला गॅस संपलाय तरी पण इथं वडापावला एक गॅस आणलाय. घरातला संपला सिलेंडर, मगाशी भात शिजायला घातला आणि गॅस संपला, मग चुलीच्या नादाला लागले म्हणून जास्तच उशीर झाला.
परत अजून तुम्हाला सांगते बेसन ही ती किती खर्च झाला असन. परत ह्यो गाडा चार हजार रुपये. चार दिवसाच्या खेळासाठी काय गाडा नेन ते आण- आणल का कुणी?
पाच हजार आणायला.
आणायला हजार रुपये गेलं. परत जायचा गाडी खर्च.
गरा गरा नका करू, गाडा बी हलायला.
हं. गाडा कवा पलटी होईन सांगता येत नाही. आमचं म्हणजे एका विकास दादा म्हणून आहे बघा, विकास दादाची आयडी. तर ते विकास दादानं मला म्हणजे त्यांना मला बहीण मानलेलं आहे. त्यांची नाही का मतिमंद पोरांची शाळा आहे बघा, ते दिव्यांग मुलांची. तर अं, ते विकास दादा मला म्हणलं तर म्हणजे चेष्टा करत होतं का खरं म्हणत होतं कुणास ठाव. मला तर म्हणलं काय चार दिवसाचं चा काय पाहून चा काय काय तर असंच म्हणलं. तर त्यांना वाटत होतं की खरं जर तू अं, वडापावचा बिझनेस जर करणार असशील तर तुझ्यासाठी का नाही एक अं, गाडा पाठवून देऊ आम्ही, तू बिझनेस करत असले तर. उगा चार दिवसाचा खेळ करू नको. मग मी म्हणलं नाही नाही म्हणलं खरंच करायचंय. म्हणलं विकास दादा इथं खुरपाना टुरपानाचे काम नाही, धंदा नाहीत, काय नाहीत. रोज उठायचं नवऱ्या संग भांडण करत बसायचं, त्याला म्हणायचं कामाला जा, लेकरांचं तर खर्च खर्च करावंच लागतं, उपाशी तर बसून जमतच नाही, उपाशी राहून जमतंय का? परत ह्यांना काय काम धंदा नाही, कुठं लागलं तर करायचं, नाही तर बसलं घरात. व्हिडिओचं तर पैसे कवाच द्यायचं, आता करल तवा कवाच्या कवा येते तर ते पैसे त्याच्यात, तर त्या तर भरोशावर बसून जमत नाही. त्यातमध्ये लोक कसलं कसलं बोलायला लागले.
हम्म. जरा तात्या.
आणि आमची ज्योतिताई म्हणते की लवकर उठत नाही.
हम्म.
हे आमचं मामा, मामाला देऊ चहा. आमच्या मामाला लय हौस होती की तुम्ही काय तर बिझनेस चालू करा चालू करा. मग सुकाट बोंबील पहिल्यांदा काय आणल्यावर त्यांना अजूनच चांगलं लय वाटायला लागलं.
कसलं झालं?
चांगलं झालं. ते स्कॅनर बनवून आणलं. उगाच्या उगाच चार दिवसासाठी माणूस एवढा सगळा खर्च करल का? तो का आता ती मटकी घेता घेता विसरली बघा. बऱ्याच जणांना असं वाटतं की तुम्ही बिझनेस करत नसता, तुम्ही फक्त हे दाखवायसाठी करता, आणि तुम्हाला का नाही ह्यो बिझनेस आम्ही मोठाच करून दाखवणार.
काय म्हणत होता?
माझा तुम्हाला हे शब्द आहे, मी तुम्हाला बिझनेस चालू करायच्या अगोदरच सांगितलं होतं, चाललं तर करणार, नाही चाललं तर बंद करणार. स्वतःच लुस्कान स्वतः करून कुणी घेत नाही. त्यासाठी मी का नाही अगोदर सुकट बोंबील आणलं होतं. सुकट बोंबील बऱ्यापैकी चालायला लागलं, म्हणजे संपन ते आण. सुरुवातीला खर्च तर करावंच लागतं बघा, कुठं तर झळ सोसावीच लागते, सोसावं लागते का नाही? तर काय जण म्हणते की तुम्ही पारोसच येऊन बसताय इथं, पारोस कसं येऊन बसल? आता हिवाळ्यामध्ये लागतंय उलतंय, त्यात आमची काय चूक आहे? हाय का बघितलं ना, आता इथनं डंपर जातात तर दुनियाची धूळ उडतीया. तर झाकून पाकून सगळं तिथं आहे आमचं. काय जण म्हणतात की आलाच का शेवटी,
लोका.
करमलंच नाही वय. काय आणलं त्यात?
मोठी म्हणली मम्मीला दे.
एकटा आला,
नाही काय पण आले.
द्या त्याला तिकडं. अद्रक लसूणची पेस्ट केली आणि घरी इसरून आले.
हो, माझ्याकडे होतं थोडं केलं पटकन, म्हणलं उशीर व्हायला लागला, आय लागले बडबड करायला, उरका लवकर उरका लवकर कवा व्हायचं.
का
पैसे वडापाव दे.
दोन रुपये तुझ्या बापाने ठेवला वडापाव,
दोन रुपये आहे वय.
मग द्या ह्याला एक वडापाव.
हम्म.
आजच्या पण वडापावची चांगली टेस्ट झालेली.
जरा टाकव. कसं टाकतो
बघा आम्ही घरच्या माणसांकडून सुद्धा पैसे घेतो.
घरच्या माणसांकडून सुद्धा पैसे.
कुणाला जोर आलाय का? त्याला हलवू नको बाळा.
वडापाव.
आणि रोजच्या रोज आम्ही ताजं तवानं पाव आणतो, रोजच्या रोज आम्ही भांडे कुंडे घासून ठेवतो, सगळं स्वच्छ असतंय बघा इथं, निर्मळ एकदम, आहे का नाही? फक्त आता पाठीमागं तेवढं गवत राय, गवत आहे.
त्या गवताला काय कापायचंय?
आता त्या गवताचं काय नाही आपल्याला, ती काय अडचण बी करत नाही, कायच नाही.
या या
धरा तीन द्या.
ते द्यायला आलतो आम्ही मम्मी.
ठीक आहे, बसा.
नाही मला वडा
खायला द्यायच्यात का न्यायच्यात?
खायच्यात का पार्सल?
नाही
बघा माळावरनं पोरगे आले वडापाव न्यायला.
मग टेस्टी असल्याशिवाय माणूस आलाय का सांगा.
तर तू अं, खा लवकर, आम्ही पार्सल नेणार आहे.
दे पैसे चल.
दिलं की नाही तीस रुपये?
तुझा
ठीक आहे, माझं तिच्यातच होतं. तिखट येतं का चांगलं येतं ना? चांगला पाव द्या ना, त्या पाव विसरता.
आज जरा जास्त वेळ थांबू,
मग मी पण
आज जरा जास्त उशिरापर्यंत थांबतो.
कॅरी बॅग द्या तिकडे.
पिल्या जा देतली कॅरी बॅग आण.
काय आण तिकडे, इकडे दोन आण तेवढं तेवढं आण.
एवढं कशाला, वर एवढं आहे तेवढंच घे, हाताला येतं
वरचे आण की बाये.
मला वाटलं अख्ख्याचा
तेवढं.
ती वरचे आण म्हणलं पाच सहा इकडे तर.
म्हणलं. त्यांना तुला यायचंय का बसणार आहे?
तर चला, वडापावची भवानी झाली,
येणार हाय. आम्ही
वडापावची भवानी झाली. आता बघू सुकटाला आणि बोंबलाला येते का नाही भवानी.
चला बर.
वरी माळावर पण सांगा ग. हो.
बऱ्याच जणांना माहिती झालं असं ना तर माळावर. तर चला बाय.
ए, सना, चल.
हम्म.